तुळशीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. कंटिन्यू. सात. तुळशीचे प्रकार, टाइप्स ऑफ तुलसी. तुळशीचे मुख्य पाच प्रकार ओळखले जातात. एक. श्री राम तुळस, रामा तुलसी, हलक्या हिरव्या रंगाची पाने, चव सौम्य, औषधी वापरात जास्त. दोन. कृष्णा काळी तुळस, कृष्णा तुलसी, गडद जांभळट पाने, सुगंध जास्त, श्वासाचे आजार, सर्दी यावर उपयुक्त. तीन. वना तुळसी, वाईल्ड तुलसी, सुगंध फार जास्त, आयुर्वेदिक औषधांमध्ये वापर. चार. अमर तुळस, दीर्घकाळ टिकणारी, हवेतील विषारी घटक शोषते. पाच. तुळशीचा झाडासारखा प्रकार, ट्री बेझल, सामान्यतः सजावटीसाठी आणि पर्यावरणासाठी उपयुक्त. आठ. तुळस लावण्याचे योग्य नियम. कधी लावावी? कार्तिक महिना, सोमवार, गुरुवार शुभ मानले जातात, पण तुळस कुठल्याही दिवशी लावू शकता. कशी लावावी? छोट्या कुंडीत चांगली माती, भरपूर सूर्यप्रकाश, रोज हलके पाणी, जमीन ओली पण चिखलासारखी नको. नऊ. तुळसचे घरातील उपयोग. एक. पाण्यात तुळशीची पाने स्वच्छता, ऊर्जावर्धक, रोगप्रतिकारशक्ती वाढते. दोन. चहा, तुलसी टी, तणाव कमी, सर्दी, खोकल्यावर उपयुक्त. तीन. तुळशीचे अर्क अँटीबॅक्टेरियल म्हणून काम. चार. तुळशीचा धूर, हवान, धूप, हवेतील जंतू नष्ट, मनाला शांतता. दहा. वैज्ञानिकदृष्ट्या तुळशीचे फायदे. अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी घटक काढून टाकतात. युजिनॉल नावाचा घटक हृदयासाठी चांगला. आयुर्वेदात तुळसबरोबर अलिक्सर, अमृत मानले जाते. अकरा. तुळशीला फुले का येतात? जसे फोटोमध्ये दिसत आहे. तुझ्या फोटोतील तुळस पूर्णपणे निरोगी आहे आणि फुलोरा दिसणे ही वाढ चांगली होत आहे याची खूण आहे. फुलोरा आल्यावर कधी कधी पाने कमी तयार होतात. जास्त पाने हवी असतील तर वरच्या फुलांच्या काड्या कापून टाक, झाड आणखी दाट वाढेल. बारा. तुळशीची पूजा का केली जाते? ती पृथ्वीवरील सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. तुळस सकारात्मक स्पंदने वाढवते, घरात धन, समृद्धी आणि शांतता येते असा समज. तेरा. तुळस व मनोकामना. लोकमान्यतेनुसार रोज तुळशीला पाणी घातल्याने मनोकामना पूर्ण होतात. तुळस रोवल्याने कुटुंबाचे रक्षण होते. तुळस घरात भक्तिभाव वाढवते.
तुळशी.
तुळशीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. कंटिन्यू. सात. तुळशीचे प्रकार, टाइप्स ऑफ तुलसी. तुळशीचे मुख्य पाच प्रकार ओळखले जातात. एक. श्री राम तुळस, रामा तुलसी, हलक्या हिरव्या रंगाची पाने, चव सौम्य, औषधी वापरात जास्त. दोन. कृष्णा काळी तुळस, कृष्णा तुलसी, गडद जांभळट पाने, सुगंध जास्त, श्वासाचे आजार, सर्दी यावर उपयुक्त. तीन. वना तुळसी, वाईल्ड तुलसी, सुगंध फार जास्त, आयुर्वेदिक औषधांमध्ये वापर. चार. अमर तुळस दीर्घकाळ टिकणारी, हवेतील विषारी घटक शोषते. पाच. तुळशीचा झाडासारखा प्रकार, ट्री बेझल, सामान्यतः सजावटीसाठी आणि पर्यावरणासाठी उपयुक्त. आठ. तुळस लावण्याचे योग्य नियम. कधी लावावी? कार्तिक महिना, सोमवार, गुरुवार शुभ मानले जातात, पण तुळस कुठल्याही दिवशी लावू शकता. कशी लावावी? छोट्या कुंडीत चांगली माती, भरपूर सूर्यप्रकाश, रोज हलके पाणी, जमीन ओली पण चिखलासारखी नको. नऊ. तुळसचे घरातील उपयोग. एक. पाण्यात तुळशीची पाने स्वच्छता, ऊर्जावर्धक, रोगप्रतिकारशक्ती वाढते. दोन. चहा, तुलसी टी, तणाव कमी, सर्दी, खोकल्यावर उपयुक्त. तीन. तुळशीचे अर्क अँटीबॅक्टेरियल म्हणून काम. चार. तुळशीचा धूर, हवान, धूप, हवेतील जंतू नष्ट, मनाला शांतता. दहा. वैज्ञानिकदृष्ट्या तुळशीचे फायदे. अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी घटक काढून टाकतात. युजिनॉल नावाचा घटक हृदयासाठी चांगला. आयुर्वेदात तुळसबरोबर अलेक्सर, अमृत मानले जाते. अकरा. तुळशीला फुले का येतात? जसे फोटोमध्ये दिसत आहे, तुझ्या फोटोतील तुळस पूर्णपणे निरोगी आहे आणि फुलोरा दिसणे ही वाढ चांगली होत आहे याची खूण आहे. फुलोरा आल्यावर कधी कधी पाने कमी तयार होतात. जास्त पाने हवी असतील तर वरच्या फुलांच्या काड्या कापून टाक, झाड आणखी दाट वाढेल. बारा. तुळशीची पूजा का केली जाते? ती पृथ्वीवरील सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. तुळस सकारात्मक स्पंदने वाढवते, घरात धन, समृद्धी आणि शांतता येते असा समज. तेरा. तुळस व मनोकामना. लोकमान्यतेनुसार रोज तुळशीला पाणी घातल्याने मनोकामना पूर्ण होतात. तुळस रोवल्याने कुटुंबाचे रक्षण होते. तुळस घरात भक्तिभाव वाढवते.